आम्ही फ्रान्सला जाऊ फ्रान्सला जाऊ इटली स्वित्झरलँड सर्व आमदार आपल्याकडे असावेत त्यामुळे माझं पहिल्यापासूनच मत असत कि आमदार ताब्यात ठेवावेत आणि त्यांची मोबाईलही ताब्यात ठेवावे काय या या निवडणुकीमध्ये घोडे बाजार होऊ शकतो दोनशे साठ जर आम्ही महाविकास आघाडी म्हणतो घोडे बाजार करणार देखील गुवाहाटीला खूप आमदार गेले आम्ही फ्रान्सला जाऊ फ्रान्सला जाऊ इटली स्वित्झरलँड काही जण कोण तिथनं पळता येणार नाही म्हणून चाललं पळाला नितीन देश मुक्त तिथन नाही पळाला तर सूरतेहून पळाला सकावट कठेंगे बे त्यांना अशा प्रकारच्या गेले जनता ना ह्याच्यावरच त्यांना मारवू शक आता ह्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वानी सांगितलं असेल कदाचित माझा आणि गंगागिरी महाराजांचा फोटो एडिट करून लावला तो आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा मी ऋताला फो दे बुके देतानाचा फोटो लोकांनी तो तोही फोटो बघितलेला आहे आणि अशा शिव्या बसल्या अशा शिव्या बसल्या तो तो फोटो माझ्या पत्थ्यावर पडला ना नाही आवडत सरळ गडा ना सरळ एक काहीतरी प्रतिभाताईंना तिथं थांबून ठेवायचं कुठली पद्धती उभं सगळं केले शरद पवार चांगली फर्टाईल लँड ती त्यांच्या हातात दिली तुम्ही असं आहे की फायदा झाला का तोटा झाला हे गोष्ट माणूस की उरली नाही की ज्या आई ही ज्या मांडलेली तुम्हाला हाताखिंद खांद्यावर खेळवलं तुमच्या जीवनाची तुमच्या तब्येतीची तुमच्या शिक्षणाची विचारपूस करून ते मार्गी लावले त्यांच्याशी तुम्ही असं वागूच कसं शकता करून एवढ्या मोठ्या सीटवरती बोलणं हे मला माझ्या तोंडाला सोबत